आता वाळू धोरण येत आहे. वाळू धोरणामध्ये तर आता आम्ही ग्रामपंचायतमधली एखादी नदी असेल, त्या नदीची वाळू तिथल्या घरकुला करतात, तिथल्या गावाच्या ग्रामपंचायतमधले सर्व कामं त्या नदीच्या आपल्या गावातल्या नदीच्या रेतीवरनं करता येतील, याकरताही नवीन नियमावली करतो आहे. ट्रॅक्टरला आता 1 लाख रुपये दंड लागतो, तो दंड आम्ही 10,000 रुपये करण्याचा प्रयत्न करतो आहे. 10,000 रुपयाच्या वर आम्ही आता ट्रॅक्टर जर पकडला गेला तर त्याला दंड लागणार नाही, याची काळजी आम्ही घेण्याचा प्रयत्न करतो. कारण ट्रॅक्टरवाले हे पकडल्या जातात, त्यांना 1-1 लाख रुपये दंड लागतो, तो 10,000च्या वर नसावा अशी काळजी सरकार करत आहे. कारण ट्रॅक्टरवाले शेतकरी आहेत, कधी कधी त्यांनी कुठली चुकीची रेती काढू नये, पण रेती काढली तर आपण 10,000 रुपये त्यांचा दंड झिरो रॉयल्टी मिळणार आहे. मी पुढच्या काळामध्ये हाही विचार करतो आहे, गावातली बैलबंडी जी आहे त्यालाही वाळू करता आपण मोकळी करणार आहोत. म्हणजे गावातल्या बैलबंडीने एखादी वाळू आणली तर त्याला पकडायची काही गरज नाही, याकरता आम्ही नवीन कायदा आणतो आहे. त्यामुळे गावाच्या बैलबंडीलाही त्या ठिकाणी आपल्या शेतातली वाळू काढून, आपल्या घरातली गावातली वाळू काढून आपल्याला घरं बांधता येतील याचंही काम करतो आहे. अनेक नदी नाले आम्ही खोल करून त्या भागातले पांदन रस्ते, जसं